नमस्कार मंडळी, आज आपण साबुदाणा न भिजवता साबुदाणा न शिजवता मी या पापड्या तयार केलेल्या आहेत. हे पापड तयार करण्यासाठी कोणत्याही प्रकारची पूर्व तयार तयारी करावी लागत नाही. मनात येईल तेव्हा तुम्ही हे पापड साबुदाण्याचे बनवू शकता. न लाटता हे पापड तयार केले आहेत. हे पळी पापड झटपट तयार होतात. साबुदाण्याचे पापड बघा, अगदी तिप्पट चौपट फुललेले आहेत. अगदी कागदासारख्या पारदर्शक तयार आणि पांढऱ्या शुभ्र तयार झालेले आहेत.
आता बघा, ही पापडी आहे बघा दाखवायला.
बघू शकताय तुम्ही. आणि खुसखुशीतपणा आहे का, किती मस्त अशी कमी तेलकट होणारी आणि खुसखुशीत तयार होते. बघू शकताय तुम्ही, अगदी पारदर्शक तयार झालेली आहे.
ही दाखवते.
आज आपण साबुदाण्याचे पापड एक किलो प्रमाणामध्ये कसे बनवायचे हे पाहणार आहोत.
ही सुद्धा खुसखुशीत झाली बरं का. तोंडात टाकताच येणार ती तिथं पापड.
चला तर मग हे साबुदाण्याचे पापड कसे बनवायचे ते पाहूयात. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. साबुदाणा पापड करण्यासाठी इथे मी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. आता या आपण पातेल्याने मोजून घेणार आहोत. एक इंचभरच कमी पडत आहे पातेल्याला, बघू शकताय. ज्या भांड्याने आपण साबुदाणा घेतलेला आहे त्याच भांड्याने आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. आता बघू शकता इथे मी सहा पट पाणी टाकणार आहे या पातेल्याने. एक इंचभर कमी पडत आहे तर तेवढंच पाणी आपल्याला साबुदाणा घेतला आहे तेवढंच आपल्याला ह्या त्याप्रमाणे पाणी टाकायचे. तुम्ही ज्या कुठल्या भांड्याने साबुदाणा घेणार आहे त्याच भांड्याने तुम्हाला पाणी टाकायचे सहा पट. आता इथे मी सहा पातेले पाणी टाकणार आहे, ते पण एक इंचभर फक्त कमी, कारण आपण पातेल्याने मेजरमेंट घेतलेलं आहे साबुदाण्याचं, फक्त एक इंचभर कमी भरलं साबुदाणा. इथे मी सहा पातेले पाणी टाकलेलं आहे आणि या पाण्याला आपल्याला खळखळून अशी छान दणकून अशी उकळी काढून घ्यायची आहे. आता ह्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस आहे तो आपल्याला मीडियम करून उकळी काढायची. तर इथे मी एक किलो साबुदाणा घेतलेला आहे पातेल्याने, तर आपल्याला ह्या मोठ्या भांड्यामध्ये बाउलमध्ये काढायचं आहे आणि हा साबुदाणा आपल्याला स्वच्छ पाण्याने एक दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता इथे मी स्वच्छ धुवून घेत आहे साबुदाणा, कारण साबुदाणा स्वच्छ धुवून घेतल्यामुळे स्टार्च वगैरे असतं ते निघून जातं, याच्याकरता स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता इथे स्वच्छ धुवून घेतलेला आहे साबुदाणा. पाण्याला देखील छान दणकून उकळी काढायची आहे, बघू शकताय. आता आपल्याला ह्याचं झाकण काढायचं आहे. इथे बघू शकताय पाण्याला सुद्धा चांगली उकळी येऊन दिलेली आहे आणि पुन्हा कमी गॅस केला आहे मी आणि पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे, मग साबुदाणा टाकायचं आहे. पाण्याला जर तुम्ही उकळी नाही येऊ दिली तर आपल्या पापड्या ज्या आहेत त्या चीर पडू शकतात. मी ह्याच्या अगोदर तसंच माझ्याकडून झालेलं आहे, त्याच्याकरता आपल्याला पाण्याला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे खळखळून अशी. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे या पाण्यामध्ये आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे पळीने एकत्रित असं छान. आता ह्याला छान मिक्स करून घेतलेलं आहे मी पळीनं.
सर्व बाजूनी छान असं पाण्यामध्ये. आता हे आपल्याला मिक्स करून घेतलेल्या पळीने एक दोन मिनिट. आता मी याला पळीने छान मिक्स करून घेतलं. आता हा साबुदाणा झाकण ठेवून आपल्याला रात्रभर असाच ठेवायचा आहे ना. दुसऱ्या दिवशी याची प्रोसेस आपण पाहूयात. आता आता दुसऱ्या दिवशी आपण ही पुढची प्रोसेस करायला घेतोय. आता इथे मी पातेल्याने एक पातेलं ग्लासने पाणी काढत आहे, कारण काय होतं, काय काय साबुदाण्याला पाणी कमी लागतं, काय काय पा साबुदाण्याला जास्त पाणी लागतं. ह्याच्याकरता आपल्याला हे एक पातेलं पाणी काढून ठेवायचं आहे. बघू शकताय, जर साबुदाण्याच्या पापडामध्ये जास्त पाणी जर झालं तर पापड्या पळी पापड्या होऊ शकणार नाहीत आणि खूप पातळ होईल. ह्याच्याकरता एक पातेलं आपल्याला बाजूला काढून ठेवायचं, ज्याचा आपण उपयोग करणार आहोत नंतरून. आता इथे एक पातेलं पाणी काढून घेतलेलं आहे ह्याच्यातून. आता आपल्याला हे पळीनं मिक्स करून घ्यायचे सगळ्यात अगोदर. हा रात्रभर मी छान असंच ठेवून दिलेलं होतं या साबुदाण्याला. आता आपल्याला पळीने मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय साबुदाणा देखील छान रात्रभर मस्त असा भिजला देखील आहे पाण्यामध्ये. आता ह्याला मी पळीने छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला मिश्रण बारीक करून घ्यायचे साबुदाण्याचं. आता हे मी ते मिक्सरचं भांडं मोठं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला साधारण दोन ते तीन पळी आपल्याला हे साबुदाणा टाकायचे आणि थोडं पाणी देखील टाकायचे दीड पळी. आणि हे आपल्याला साबुदाणा बारीक करून घ्यायचा आहे. बघू शकताय हे असं बारीक करून घ्यायचं आहे छान असं. बघू शकताय दाटसर असं छान बारीक तयार झालेलं आहे मिश्रण आपलं. आणि ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने हे बारीक करू शकता किंवा इथे आपल्याला या मोठ्या पातेल्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे चवीनुसार. आता इथे आणि मीठ टाकताना जास्त मीठ टाकायचं नाही आहे, कारण ते पाणी जे आहे ते पूर्ण उडून जातं नंतरून, याच्याकरता बेतानच मीठ टाकायचे. आता हे मी मिश्रण जे आहे साबुदाण्याचं या हँडमिक्सने बारीक करणार आहे. जर तुमच्याकडे माझ्याकडे हँडमिक्स आहे त्याच्याकरता मी हँडमिक्सनं बारीक करते. जर तुमच्याकडे हँडमिक्स नसेल तर तुम्ही मी तुम्हाला सर्वात अगोदर सांगितलेली महत्त्वाची स्टेप मिक्सरमध्ये देखील तुम्ही हे बारीक करू शकता. छान बारीक होतं मऊसूत असं. हँडमिक्स ना आहे तो साबुदाणा छान क्रश होतो, एकसारखं असं आपल्याला छान असं हे मिश्रण मिळतं साबुदाण्याचं. बघू शकता अगदी घट्ट देखील नाही, अगदी पातळ देखील नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालेलं आहे साबुदाण्याच्या पापड्याचं. बघू शकताय तुम्ही. जास्त जर तू पातळ झालं तर पापड्या नीट होणार नाहीत, अगदी चिरा पडतील तुमच्या पापड्यांना आणि निघणार देखील नाही जास्त पातळ झालं. त्याच्याकरता आपल्याला मीडियम कन्सिस्टन्सीचं छान बॅटर तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. हे साबुदाण्याचं मिश्रण थंड होतंय हे सुद्धा आपल्याला तुम्हाला टेन्शन अजिबात राहत नाही आहे. आता या साबुदाण्याच्या पापड्या आपल्याला घालून घ्यायच्या आहेत.
आता साबुदाण्याच्या पापड्या करण्यासाठी थोडं साबुदाण्याचं मिश्रण घ्यायचं आहे पळीमध्ये आणि हे बघू शकता तुम्ही पळीने असं पसरून घ्यायचं, जास्तही पसरायची गरज नाही, अगदी एक वेळेसच फिरवायचं आहे. बघू शकता पळीने कशा पद्धतीने मी करते ते. आता याच पद्धतीने आपल्याला ह्या अशा पापड्या घालायच्या. जर तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही ह्या पापड्या रात्रीसुद्धा फॅन खाली छान वाळतात ह्या पापड्या संध्याकाळी बनवल्या तरी, किंवा तुमच्याकडे ऊन असेल तर उन्हामध्ये देखील करू शकता. माझ्याकडे ऊन आहे त्याच्याकरता मी उन्हामध्ये छान वाळून घेणार आहे. तुमच्याकडे ऊन नसेल तर तुम्ही या पापड्या सावलीत देखील करू शकता, खूप छान तयार होतात सावलीत सुद्धा. आता आपल्याला पळी पापड्या आहेत साबुदाण्याच्या छान अशा घालून घ्यायच्या आहेत, बघू शकताय. अशाच पद्धतीने मी इथं सर्व राहिलेल्या पापड्या घालून घेत आहे. इथं सर्व राहिलेल्या पापड्या मी सर्व घालून घेतलेल्या आहेत या कागदावरती प्लास्टिकच्या. बघू शकताय खूप सुंदर दिसतायत, अगदी पांढऱ्या शुभ्र दिसतायत ह्या पापड्या. आता या पापड्याला आपल्याला साधारण दोन दिवस ऊन द्यायचं आहे छान असं कडकडीत. दोन दिवसानंतर नंतर आपण ह्याची प्रोसेस पाहूयात. आता दोन दिवसानंतर ह्याची प्रोसेस आपण पाहत आहोत. दोन दिवसानं मी या पापड्या कडकडीत अशा उन्हामध्ये छान वाळवून घेतलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही, छान अशा पारदर्शक दिसतायत, बोटंसुद्धा दिसतायत, इतके छान अशा पांढऱ्या शुभ्र तयार झालेल्या आहेत या पापड्या, इतक्या मस्त झालेल्या आहेत, तयार झालेल्या आहेत. अगदी फारशी काही मेहनत न घेता या पापड्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता मी इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेलामध्ये ही पापडी टाकायची आहे आपल्याला. तेलामध्ये पापडी टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी तिप्पट चौपट फुललेली आहे आणि ही पापडी तोंडात टाकताच विरघळते, इतकी छान तयार होते ही पापडी, अगदी खुसखुशीत तयार होते. आता ही तेलामधून काढून घेऊयात. छान अशी फुललेली देखील आहे. आता दुसरी पापडी देखील अशाच पद्धतीने तळून घेऊयात आपण. तेलात टाकल्यानंतर अगदी तिप्पट चौपट फुललेली आहे, पांढऱ्या शुभ्र पारदर्शक मस्त तयार होतात आणि तुम्हाला काही टेन्शनच नाही आहे, मिश्रण थंड होतंय, पटकन पापड्या घालायच्या. इथे इथे आपल्या आता इथे सर्व राहिलेल्या पापड्या मी तळून घेतलेल्या आहेत.
बघा ही पापडी आहे बघा दाखवायला.
बघू शकताय पांढऱ्या शुभ्र मस्त तयार झालेल्या आहेत, अगदी पारदर्शक.
अश्विन कडू.
आता तुम्हाला या पापडीचा खुसखुशीतपणा दाखवते. अगदी खुसखुशीत मस्त तयार झाल्या, तोंडात टाकता विरघळते. अगदी आजी आजोबांना सुद्धा ह्या पापड्या चावतील इतक्या मस्त खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. आज आपण साबुदाणा न भिजवता, साबुदाणा न शिजवता अगदी झटपट तयार होणाऱ्या, फारशी मेहनत न घेता, तुम्हाला पापड्या लवकर घालाय तेही टेन्शन नाही, इतक्या ह्या पापड्या भटकन बनवून तयार होतात. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मग मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात, तोपर्यंत बाय.